म्हणजे आपण शॉपमध्ये येऊन पोहोचलो कुडाळमध्ये आणि आपल्यासोबत मित्र असा आना आणि अनबॉक्सिंग तुमका आनाकडनंच बघून मिळताला. तर करूया अनबॉक्स.
तर भाई सगळी आज तयारी इतकी ह्याच्यासाठी.
म्हणजे आपला जो पार्सल होता तो आपण रेडी केलो. वरच्या घराकडे सगळं मसाला नेलो. आता दहा किलोच्या पिशवीत सगळे अर्धा अर्धा किलोचे पॅकेट भरायची, पॅक करायचा आणि नेऊन हायवे पोच करूचा असा. आता काम बाबू करून टाकतो आपलो. आणि कारण संध्याकाळी तो जिमला पण जातलो. आणि आपण आता आता गरमी तर जोरदार जायत होती आणि मसाला भरताना फॅन वगैरे लावून मिळणार नाही, कारण एकतर डोळ्यात उडान जातलो आणि दुसरी गोष्ट तर काटो तो पण हलता वाऱ्यान, ते डिजिट असं ते चेंज होत राहतं. तर आता आपण काय करतो, काय करूया आता माझ्या हातार घेऊन इलेलो असं मी घरात जाऊन कोयतो आणि तांबयो आपल्याकडे. तर कोयतो तांबयो कशा तुमका कळलं असतलं बऱ्याच जणांका. तर आम्ही आता गरमी पळवचो उपाय शोधून काढलेलो असो. आम्ही आता आडसार काढतलो, पप्पा माहीत नाही, पप्पा काढूच देत नाही. तर जाऊया आडसार काढूया. आता तोंडाला जरा पाणी मारले तर बरं वाटतं मग एकदम भारी. जाऊया, चलो.
हम्म. तर आपल्याकडे काय आहे तुमच्याकडे काढू ती हा मानग्याची काठी
मानगेली ना आमच्याकडे. हा ते बटन दाबला का डायरेक्ट वर जातो माहिती आहे, आणि ऑटोमॅटिक आडसर काढू ना खाली.
का? तर म्हणजे आमच्याकडे मानग्याची काठी आहे, पण मानग्याच्या काठी मी ह्याच्या आधी कधी काढूक नाही,
हा शनी काढलं चढान का चल
मी चढान काढलंय बाबा. तर मानग्याच्या काठीन आधी आपण ट्राय करूया, त्याचे प्रयत्न आधी आपण बघूया आणि त्याच्यानंतर मी माझे प्रयत्न लावून बघतोय.
नको नको चढा
तिचे जर सक्सेस झाले तर मी माझे कष्ट नाही फुकट घालवतोय. जर त्याचे जर त्याचे सक्सेस नाही झाला तर मी माझी माझे कष्ट लावून चढतले. तर असत तशी शेळी जास्त नाही आहेत. तर बघूया, ह्यो आपल्याकडे मानगो हा, ह्या मानग्यान बघूया आपल्या कितीशे निघतात ते. तर नाहीच निघले तर मग पर्याय आपल्याकडे बेस्ट उपाय म्हणजे चढणे. बाबा तू कधी चढलो माडा? असा कसा कधी तरी ट्राय करू का
आम्ही अरे आम्ही आडसारात काढू गेलो नाही. आमचे मा म्हणजे बरेच जण म्हणतात कोकणात आडसारा बिडसारा खातात, आमच्या घराच्या समोर पण आम्ही कधी अशा आडसारा काढू गेलो नाही, कधीच नाही. कधीतरी पप्पानी चुकान काढल्याने आणि दिले तर म्हणजे म्हणतात ना ज्यांच्याकडे असा त्यांका आवड नसतं. आवड म्हणण्यापेक्षा काय काढू आम्ही येणारच नाही.
आवड नसतं. तू करतो ट्राय करतो आहे त्याने ते मानग्यान तरी बघ मरे निघतात काय.
नको नको
मग तुझा म्हणणं का मी चढाच वरती.
म्हाका असं वाटत होतं तुका चढाक जमता तर चढलं असतं तर बरं होतं. आणि चढतच तर ते दोन सुकी आमची चुडतात ते काढून टाक खाली.
धर बागी धर धर ट्राय करते
पण तुका चढाक येता मा? या अगोदर कधी चढलास
प्रयत्न,
नाही? म्हणजे या अगोदर कधी तू
तोच प्रयत्न.
म्हणजे वरती वरती चढता बघा दोन सुकी असं रे. शेप बदला तर टाकल्याचो. पाया पड आधी, आधी आमच्या माळा पाया पड.
<laughs> क्या हुआ?
स्टॅमिना
<laughs> असं नाही, तुझ्या प्रयत्नासाठी टाळी. बस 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 बस. ओके.
तर मंडळी मी चढलेलो आहे पण माझ्यानं काय जमना. आता ओमकार काटियन काढूचो प्रयत्न करता. अरे वा, एक एक, एक पडला मंडळी, दोन पडली. ह्या याक आणि हय याक फुल रसिले हाय बघा, फुल एकदम रसरशीत रसरशीत.
भरलाला भरलाला. आणि आडसार तर हे म्हणजे म्हणजे आडसार आडसार कसा ओळखायचा मिलिंद? आडसार वाजणार नाही,
माका पहिली गोष्ट म्हणजे तितक्या नाही नाही हा वाजून होय वाजता तो नारळ होय.
पण वाजणार नाही ना, वाजता तो नारळ वाजता या नाही. पाणी कितके असताना पण स्प्राईट सारखे पाणी लागतं एकदम आमच्या माडांचा.
माझी एनर्जी फुकट गेली त्याच्यात.
जातो असंच जाणते कोयतो आता वाईट घेऊन येतो.
होय तो असा मरे होय
मग तुम्हाला आणू काय सांगी होतं.
नाही काय नाही.
चला मंडे फोडया पाणी बघ्या, तांबयो भरता काय बघूया का आडसारात.
आता आपण फोडूया
चल तांबयो भरता काय बघूया.
तांब्याच्या वर असताला.
एका साईडनं फोडतो,
हो मग पूर्ण या करू.
गोल करू होतो. ओके ओके, मार ताप मार. ए ए कोयता काय बुजत ए पाणी भरा हुआ है पुरा. पाणी मंडई पूर्ण भरलेला असा.
अरे बाबा ये काय,
अडे दाखय अडे दाखय पुढे दाखय पुढे दिखाओ आडसार. इधर देखो इसमें अजून मेंबर इलो मरे.
अरे मिया आज आई तू
भाई साहब प्रत्येक रेसिपी गजर असतो. आज रेसिपी नाही आहे भाई, आज पाणी टेस्ट. ए भरता का बघूया, चल
भरतो रे बाबा, ह्याच्या वर जाताला पण.
बघूया. चल डायरेक्ट पलटी मारायचं, डायरेक्ट डायरेक्ट पलटी मार. वर हात धर, वर हात धर.
अरे होय
बघूया दाखयत आम्ही भरलो काय. अरे भाई साहब माका माहित होतं तुका सांगले ना आता आम्ही भरतलो म्हणा. अरे आपने को मालूम है.
एकदम मला आहे बाबा एकदम.
बघूया आतमध्ये. ओ भाई साहब मलाई भरलेला. ओके
तू पी वाज.
नको पी येऊन बघ.
अरे लाडात आलीस तू.
चल टेस्ट
मन एकदम एक नंबर.
स्प्राईट स्प्राईट सारखे लागतं सेम पाणी.
कष्ट घेतलेले थोडे एका इले फळा केले.
चिल वाटतं.
अरे किती दिवसाची किती दिवसांत पिलोय मी. नंबर इतके घेतलेले कष्ट फळा केले.
कष्टाचा चीज झाला.
कष्टाचा चीज.
ह्या बघूया मलाई फोडून दाखय
थांब माहिती दर किती महिन्यात दिलंय माझ्या तुका.
म्हणा. चार तरी माडाची झाडं होई.
हम्म
ओ फुल मलाई असं फुल फुल मलाई फुल बघू शकताय. साब आग
थोडा मी चमचो तर काय हाडूक नाही हो. तर आपण ओल्ड पद्धत यूज करून खावचो प्रयत्न करूया.
मलाईवालाच असं त्याच्यामुळे लगेच निघताला, का विषयच नाही. कवळा एकदम एकदम म्हणजे रेडी परफेक्ट असा या.
हम्म.
सोलला बघ कसला फास्ट जबरदस्त. कसा
एक नंबर बा टेस्ट ऑसम.
ऑसम. या म्हणजे टेस्ट करूक
तर मंडळी शेडी खाऊन सरली, दोनही फोडली. त्याच्यातला मी या अख्ख्याच खाल्लंय आणि या कोमकरान फोडल्या आणि त्याच्यातला पाणी आणि खोबरा दाखव रे, खोबरा दाखव.
आई गाणी आतमध्ये जा.
पाणी आणि खोबरा हुजूरच हा. तर ह्या आता आम्ही चाललो मामीक घेऊन. तर मंडळी व्हिडिओ कसो वाटलो, आवडलो तर नक्की लाईक करा.
आणि घराकडे ज्याचे माडत ते कोण कोण काढून खातात ती कमेंट करून सांगा, आणि चोरूनही काढून कोण खातात ते कमेंट करून सांगा.
काय सांगा.
कारण की हयसं माड कमी आहेत, पण आमच्या घराकडे म्हणजे माझ्या घराकडे स्वतःच्या माड खूप आहेत, त्याच्यामुळे मी लहान असताना ही मजा खूप केलोय. पण आता सगळीच मजा आता काही शक्य नाही ना कामामुळे, तर हयल्यामुळे थोडासा एन्जॉयमेंट करूक भेटता, कारण की भाव भाव आता त्याच्यामुळे.
येस, आणि आम्ही काय मजेच असतो रोज त्याच्यामुळे. तर मंडळी आजचा तुम्ही थंबनेल टायटल बघितलात तर आपण एक आज नवीन वस्तू घेतो आणि आपण टॅब मागवलेलो. तर टॅब आता कुडामध्ये जस्ट इल्लेलो असा वाटलेला काल येतो, काल गुरुवार होतो. आपला बटन वगैरे सिल्वर प्ले बटन जे जे चांगल्या गोष्टी घडले ते शक्यतो गुरुवारच्या दिवशीच घडले. तर काल येणार असतो पण तो आज इल्लेलो असा. तर आता आपण तो आणूक जातो आणि त्याचं अनबॉक्सिंग वगैरे असताला आणि टॅब कशासाठी घेतलो तर आपण तुमका सांगते. तर टॅब घेऊचा कारण असंच होता की आपण नवीन चॅनल चालू केलेलो असं ज्याच्यावरती आपण गाव फिरतो, बाहेरचं तुमका नेचर वगैरे दाखवतो, त्याच्यासाठी कॅमेरासुद्धा आपण वेगळं घेतलो लास्ट टाइम. तुमच्या सपोर्टने एक एक गोष्ट आपण घेतलो आणि तुमचा सपोर्ट नेहमी आपल्यासोबत असोच राहते, तर तीच गोष्ट तुमच्यापर्यंत शेअर करते. तर या चॅनलवर काम करण्यासाठी आमका टॅब खूप महत्त्वाचं होतं, कारण एडिटिंग मोबाईलवरती होणार नाही, स्टोरेज आमका पूर्ण नाही. आणि जर लॅपटॉप घेऊचा विचार केला तर लॅपटॉप भरपूर कॉस्टली पडता आणि आपणाक खूप जबाबदारी असतात घरामध्ये. तर म्हटलं अफोर्डेबल प्राईसमध्ये आपणाक जर टॅब मिळता आणि एडिटिंग पण होता ना मस्त त्या चॅनलचं, आणि आपणाक काय त्याच्यावरती करूचं नाही. आणि आपण कुठची जशी वायफळ गोष्ट आतापर्यंत घेऊक नाही, जसं की आपणाक यूज होऊचो नाही अशी पडान राहत अशी. तर जाऊया, इल्लेलो असा कुडामध्ये मित्र पण येता आणि आपलो एकदम सुरुवातीपासून आपल्यासोबत असा, तर मस्त त्याच्या हस्तेच आपण अनबॉक्सिंग करून घेऊया. आणि चला जाऊया कुडामध्ये आणि मस्त बघूया वस्तू कशी असा, बाकी सगळी माहिती बाबू कसा टॅबबद्दल. तर मी पण आता पहिल्यांदाच बघतले, तर जाऊया चला. म्हणजे आपण शॉपमध्ये येऊन पोहोचलो कुडामध्ये आणि आपल्यासोबत मित्र असा आना, आणि अनबॉक्सिंग तुमका आनाकडनंच बघूक मिळताला. तर करूया अनबॉक्स.
रे चल रे बाबा पटापट.
इकडेच वरून. तो नाही उद्या येते. तिन्ही कलर पाठवायला सांगितलेलं तुम्ही.
सेपरेट
म्हणजे ना
थांबा.
ते मला पाठवलंच नाही.
काढ.
मला वाटलं पाठवलं.
एक एक घ्या, कट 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 करून घ्या शॉर्ट.
हे बाहेर काढ.
आता काढतानाच वेगळं असं घे, समोर समोर.
काढताना थांबा.
आपलं
काढू. काढ.
मला
आणि समोर दाखव.
उलट कर.
हॅलो. हां.
असं असं परत कर, कट कर ह्यो.
Thank you.
परत घे.
परत घे. हम्म.
आता कसं आहे? पुढे दाखव.
नाही.
तसं ना, आता पुढे ना दाखवलं, उलट्या साईडनं
असं काढले ना. दाखव.
आहे.
हम्म.
दाखवलं ना, कॅमेरा वेगळ्या उलट्या साईडला दिसत होता.
मी तुला ना कॉल करते सो.
थांबा.
Thank you.
हम्म, दाखव.
त्या सलोनीला पण सांग मी करते नंतर फोन.
करून
नंतर जा.
चालू कर.
Thank you.
वरती आहे, वरती आहे. एक दिसत. तोच कलर पाहिजे ना. ओके.
नाही म्हणतो.
होय, दात दाखवलं.
दाखव.
या ना कॉपीराईट येतो ना, चल कट कर.
दे रे.
ओके.
तो इझी पडतो.
Seriously? छोटे. That's a great.
कुठचा मॉडेल आहे बाबू?
Xiaomi Pad seven.
Xiaomi Pad seven.
हा नाही. पासवर्ड काय वेगळा ठेवणार आहात तुम्ही? ठेवा पासवर्ड. जीमेल I D.
ठेवायचे आणि देवाची मनोभावे प्रार्थना करायची, म्हणजे तुमची पूजा संपन्न होईल.